अरे बाई मुख्य आपण बाई तिकडं तोंड फिरवून
अरे एकदा उठव परत एकदा उठव.
ओ बाई उठा.
जाय टरपल तोंडाच्या, मी नाही उठत.
अरे बापरे, टरपल तोंडाचे म्हणते मला.
हा.
मा इम्प्रेशन पडत नाही.
नाही पडत.
अजिबात नाही.
कृष्णा.
हा.
पाय तोंडाने पाय उठल्या तर उठले, एकदा पाय बरं उठून भाऊ. मी उठू का?
हा, उठे उठे भाऊ, तो जरा वजन पडन त्यांचं.
असं का?
हा. उठे उठे.
अ बाई, उठा म्हणलं.
नाही आता.
काय म्हणल्या? नाही उठत? बस, आम्हाला तरी काय घेणं देणं.
अय, आओ बाई उठा, आओ उठा.
भाऊजी आता.
आ येले रोगीट आहे.
ए, रोगी नाही.
रागीट आहे रागीट.
अ मावशी.
काय म्हणले हो?
हा.
काय म्हणता?
उठा ना म्हणलं.
ए भजन नाकाच्या गणपती पोटाच्या.
अय, ए, बरोबर गणपती सारखा.
हा, गणपती बाई मी.
अहो बाई, याला एक तर राग येत नाही.
हा.
याला एक तर राग येतच नाही.
राग येतच नाही भाऊ आपल्याला.
राग येतच नाही.
बरोबर आहे.
आणि आला तर कुत्र्याला बघ.
ए, कुत्र्याला कुत्र्याला नाही.
मी तर म्हणतो आई झालं कुत्रे कस काय वगैरे का?
ए, का मी खातो म्हणून मी असं झालो काय?
हाकलून लावतो, हाकलून लावतो, हाकलून देतो भाऊ.
हा, असं म्हण ना भाऊ. भाऊ.
हा.
माझ्या तोंडाने काय भाऊ उठा हा हा.
नाही. अरे बाय उठायला तुला काही माहितीये का?
काय झालं रे?
अरे बाय उठायला बाय माणसं पोटाला जन्म घ्यावा लागतो.
आणि आम्ही काय गधडील झालेलो का?
मी का पाहायला आलतो का? बाय उठायच्या.
जरा वाजनात जा जरा बाईला बोलायला.
वजनात?
हा.
ड्युट्या घेऊ का पकडले आता?
ए.
मग वजन आता बघू आता वजन वजनात जायचं.
हा.
बाय उठायच्या.
बाया उठव.
आताच उठायच्या.
हा.
आता.
नाही, दोन चार दिवसांनी उठवत असं काय नाही आपलं.
अय.
तू तर म्हणला मग आता उठायच्या का? कपडे बिपडे झटकून जाणार चांगले.
कपडे झटकून ये की.
हा. ए, अरे बावळा ठेकार तू.
काय झालं भाऊ?
मग हे कुठं झटकी तो?
मी मातीत लोळायला गेलतो काय मग?
अरे मग तो हे झटकेवर चांगले जरा.
बरोबर आहे.
बाय उठायच्या.
हा.
काय तर तू खरं म्हशीला इंजेक्शन.
गाईचं दुकान हे कोणकडे कुणाला रे बुट्ट?
हे आपलाच आहे भाऊ, आपलाच आहे.
हा. आपलं कोणाचं?
जोडीदार तिकडं.
असं होय, मी म्हणलं का आपलं तुला कावा झालं मग एवढं हे?
बाय उठायच्या.
हा, उठ्या उठ्या.
जरा रो बाबा.
हा.
चष्मा बिस्मा लावू काय?
हा, चष्मा लाव, चष्मा लाव. चष्मा नको लाव रे, इथले पोरं दगड आणतील तुला.
जरा कळत नाही रे, चष्मा बिस्मा लावून जरा रुबाबात जातो ना.
हा, लावून जा. हा, उठेव उठेव. हा, उठेव.
जरा रुबाबात जातो ना.
हा, रुबाबात जाईन जरा.
कस काय?
हा, थांब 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 थांब.
थांब रे बाई, उठे आता.
हा?
काय झालं?
ड्युटीवाले, याच्या बापाने असा चष्मा लावला होता का असा?
हा? झालं काय?
हा?
झालं काय?
भाऊ, एकदा खापरात मुतून तो तोंड पाय बरं.
हा? अय ओ ड्युटीवाले, झालं काय?
अरे चष्मा तो बापाने लावला होता का असा?
अरे झालं काय?
अरे भांबाड भुसक्याचा चष्मा पाय ना.
काय झालं?
सरळ का सरळ.
उलटा झाला काय?
मग.
ओ ड्युटीवाले, खरं ना? खरं उलटा झाला? हा म्हणतो ना.
ड्युटीवाला हा म्हणतो बाबा चांगला.
उलटा झाला काय? सुई चालव मग.
होय, तुम्ही गुंगले काय या फाउंडेशनच्या वासानी?
सुई चालव ना. सुई चालव ड्युटीवाले मग. सुई चालवतो आता. आता लय क्लिअर दिसायला लागलं भाऊ मला. आता सुई चालवला.
उठव त्यांना, उठव. अ मावशी, काल माना करू ना हो.
बाय उठायचं. बाय उठायच्या.
हा, बाय उठाय.
लगेच उठतो जरा. त्याला काय झालं रे भाऊ?
त्याचं म्हणणं आहे बाया लवकर उठे म्हणून. जागा खाली होते का? बरं बरं. मी म्हणलं का मंडपवाल्याने काय फोड केली बाया. उठव ना भाऊ.
बाय उठायच्या.
हा.
आता उठेल.
हा, उठेव.
जरा बाय अशी उठणार नाही.
अशा मग कशा उठते?
जरा ताकद लावा लागेल.
हा, ताकद लाव जरा.
व्यायाम बिम काढू.
याम कर.
नाही आता.
उठ ना.
एकच आहे.
ए, वाटत नाही ती. अहो बाई उठा.
अरे उठव ना भाऊ.
अशा नाही उठायचं.
मग?
जरा व्यायाम काढा लागेल. जरा बघतो आता.
अय, अय, अय. अरे गेला का बाबा हे? अरे याम काढता काढता गेलं काय बाबा हे?
चांगला होता ना.
अय, अय.
लय चंबळ वाजित होता ना.
संडासला गेला तर पाणी नेत नव्हता ना. ड्युटीवाले काय मिळे हो? अ ड्युटीवाले, अरे हे काय झालं?
ए धुप्पड.
देवाच्या दर्शनाला गेला तर चपला त्वरित होता ना. बट्ट्या खातो का बट्ट्या? हा? कढी पेतो कढी?
अरे दागत दही पेतो का दही?
चहा घेतो का चहा? मग थोडी दारू घेतो का दारू?
कोरी आहे का कोरी?
हा? मी म्हणलो याला काय झालं काय नाही, तुला कोरी पाहिजे, कोरी पाहिजे.
पाणी टाकून चढत मग.
अय पोरा, थोडं मत रे, याला कोरी पाहिजे.
अरे अरे बाय उठव.
हा.
आपल्या शाना सुरता.
शहाणा सुरता मीच.
आपल्या हुशार.
मीच.
आपला पार्टी मालक.
मीच. मी नाही पार्टी मालक. पार्टी मालक मी नाही भाऊ. पार्टी मालक हे इथं बसले.
आपल्या जाडजूड. आपल्या जाडजूड.
हा.
आपल्या जाडजूड.
आपल्या जाडजूड बी मीच आहे.
आपल्या हुशार. आपल्या गोरा पण.
हुशार मीच आहे. हा, मीच आहे.
आपल्यात नालायक.
ए, आपल्यात ना.
आता कर ना मीच का होतं मीच लावलं त्यांनी.
तू तर म्हणतो.
अरे बाय उठे भाऊ.
हा.
बाय उठायचे. चालू कार्यक्रम बंद पाडला.
हावणार राव आता मी तरी काय करू?
बाय उठायच्या.
अ सुना त्या ती नाहीच म्हणती बाबा डायरेक्ट.
उठत नाही आता.
नाही.
नाही म्हणती.
अरे उठे मग.
कौसा काकू आऊन उन्हा का करू बाई असं? भाऊ, माया बापाला लागणे बाहेर उठा दोन चार बाया.
हा. बाय उठायचं नाही.
अजिबात.
अरे बाय उठायला एक कारण आहे भाऊ.
कोणतं कारण आहे?
महाकारण.
महाकारण म्हणजे भाऊ?
महाकारण.
हा.
महाकारण म्हणजे अतिकारण.
अतिकारण. हा, अजून राजकारण.
अतिकारण म्हणजे राजकारण म्हणजे ए गजकरण.
गचकरण.
बस इथं खालची.
भाऊ, उठवून त्या बाईला.
हा. बाय उठायचे असं उठणार नाही, यांना एक कारण आहे भाऊ.
हा, एवढ्या एवढ्या आपण बोंबलत होतो, आपल्या तोंडाकडे कुत्रं पाहत नव्हतं आणि ते काळ्या स्वेटरवालं पोरग घरात होतं, घरातून इकडे रोडला आला आता तेव्हा कसं गुतलं तिकडे कोपऱ्यात.
हा. हा. आता ते आतमध्ये भाऊ. बाय उठायच्या.
भाऊ उठव उठव बाईला उठव, कार्यक्रम बंद पाडा आपला.
कार्यक्रम बंद पडला.
हा, उठव.
अरे भाऊ तुला एक माहिती आहे का?
काय झालं?
अरे काय झालं माहिती आहे का?
काय झालं?
आपल्या घरी होते भाऊ कोंबड्या.
कोंबड्या होत्या.
हा.
हा.
कोंबड्या नेल्या मुंगसानी.
मुंगसांनी आल्या, बरोबर आहे.
अंड्याची पंचायत झाली भाऊ.
अंड्याची झाली पंचायत भाऊ.
या दोन्ही कोंबड्या बसल्या अंड्यावर.
ए, ए, बाई हाना याला, हाना, तुम्हाला कोंबड्या म्हणला बाई हो.
त्या काय कोंबड्या का? त्या कोंबड्यांच्या पठुडे.
मग ऐ,
अहो खरं सांगा, आम्ही का कोंबडे आहे का?
हा.
आम्ही का कोंबडे आहे का?
मग अरे या का कोंबड्या आहे का?
मग हा.
या कोंबड्या आहे? अरे ह्यात इथं बॉयलर आहे आणि इथं कडकनाथ आहे भाऊ.
ऐ, एकच झालं ना ते.
एकच झालं का?
एकच होतं ना ते. हा.
भाऊ, विचारून घे कुठून आल्या, काय आल्या, कशा आल्या, कुठं जायचं, काय करायचं.
बाईला बोलायचं.
हा, विचारून घे.
हॅलो.
बोलो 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 का?
हा, बोल ना, बोल ना.
बाई.
हा, बोला का?
कुठून आले, कुठे चालले, तुमचे नाव गाव? अय.
आम्हाला वाटलं माझी सोबत. काय म्हणले?
कुठून आले, कुठे चालले, तुमचे नाव गाव, ओळख पाळख बाई.
आमचे गाव नाव सांगायचे?
हा.
आमचं नातं गोतं पण सांगायचं.
तुमचं नातं गोतं सांगायचं.
अहो, ही माझी मुलगी.
ती तुमची आणि तुम्ही तिच्या काय म्हणले बाई?
मुलगी. आई. ही माझी मुलगी.
ती तुमची मुलगी?
हा.
हा.
आणि मी तिची आई.
तुम्ही तिच्या मी उगा जावई.
आई. नालायका.
अरे तिथं जाव आ खुशाल एवढ्या
हा?
जावई वासार काय का तू?
लोकांना आ
कुशाल चार चौकात जावाई हो का म्हणला?
बाई, खुशाल एवढ्या लोकांत म्हणतो जावाई भाऊ का?
हा. हा.
याला अक्कल आहे का काही?
लाज वाटते का त्या जिथलं हाड आहे का?
बेशरम.
कोण?
यो यो नालायक कुठला. बाई, यो खुशाल जावाई हो का म्हणतो आणि मी का अजून तुमच्या पोरी सोड चिठ्ठी दिली का?
काय
अय, हे दोन त्या डब्यात घुसून राहिला का?
सोडचिठ्ठी दिली का?
मला वाटलं काही शहाणा आता नाही हो.
शहाणा नाही भाऊ, मी येणार आहे पोरा दोन चार दगड आणायची डोकी पडून.
अय. बाई, तुमचं जसं नातं, तुमचं जसं मायलेकीचं नातं.
हा, आमचं मायलेकीचं नातं.
तुला सांग ना, आपलं सांग ना दोघाचं आपलं.
हा पण तो
इकडे इकडे पुढे या ना.
फुक जरा, फुक फुक जरा.
हा फुगा जरा, फुगा ना, असं फुगा ना जरा.
बाई, तुमचं जसं मायलेकीचं नातं तसं आमचं बाप लेकाचं नातं आहे बाई.
मायलेकीचं नातं कसं?
हे माझे वडील, हे माझे वडील, मी याचा पप्पा.
हे तुमचे वडील, हे तुमचे वडील.
ए,
कोठे आला ना?
गोती आल्याला.
अहो कोठे आला ना भाऊ?
कोती कशाला? कोती नका आणू इकडं.
अहो कोठे आला ना? हा
हा
भाऊ, हे तुमचा पप्पा, तुम्ही त्याचे वडील.
हा हा.
मला नाही ओळखीला का? आणि मी नाही का तुमचा हात जा मग?
नाही नाही. तो तोंड त्यांचा लाज व्हायला.
एवढं एवढं चांगलं आहे मग.
बाई, ते जाऊ द्या, तुमचं नाव गाव सांगा.
हा, आमचे नाव गाव सांगायचे.
हा.
अहो, हिचं नाव जर म्हणलं तर नेहा.
नेहा चला मग बाई.
तिचं नाव आहे. चला मग बाई, पुढे चला.
कुठं चला?
इथं इथं म्हणली नेहा.
अहो, तिचं नाव नेहा.
नेहा होय, मला वाटलं नेहा.
तिचं नाव नेहा.
घेऊन गेला.
काय म्हणले बाई?
नाव नेहा.
कोणी पण,
अहो, नाव आहे तिचं.
कोणी पण.
आज काय करता?
काय नाव आहे?
नेहा.
कोणी पण.
कोणी पण नाही. अहो, तिचं नाव आहे नेहा.
मग नेहा होय नाव आहे.
हा, माझं नाव, हिचं नाव नेहा आणि माझं नाव आदिती.
बाई, तुमचं नाव? हा हा. तुमचं नाव?
आदिती.
आधी आधी.
हा आधी की आधी मग नंतर ही सैन्य.
हा बाई, तिचं नाव नेहा.
हे काय म्हणते?
काय म्हणते?
आधी ही आहे, मग ही आहे. तुला कोणती लागती?
आधी कोणती? मला का
हा बरी आहे. हीच बरी आहे. तिथं तोंडन तो तोंडन.
बाई, तिचं नाव नेहा. तिचं नाव नेहा.
हा हा काय?
तिचं नाव आपल्याला माहिती आहे भाऊ. तिचं नाव आपल्या घराला घर, दाराला दार, खिडकीला खिडकी.
हा हा बराबर आहे.
तिचं नाव,
हा
हिचं नाव नेहा.
तिचं नाव नेहा.
ने
हिचं नाव आणून द्या.
अय, आणून दे नाव असतं का?
अहो अनुजा म्हणलो
राहू दे 4-5 महिने एवढा करायला का?
बाई. ते जाऊ दे, नाव गाव ओळख पाळख.
हा,
बाई, तुम्हाला काय येतं का?
हे येतं ना.
काय येतं बाई?
हा, माईकच्या बाहेर हिसाबात घ्या.
बाई, कुठून आले, काय तुमची ओळख पाळख?
आम्हाला नाही ओळखलं? अहो, आम्ही देवाच्या मुरळ्या.
आम्हाला ओळख. हे देवाच्या. अय भाऊ.
हा.
अरे काय म्हणून राहिले?
काय म्हणल्या बाई?
आम्ही देवाच्या मुरळ्या.
बाई, एका म्हणे आम्ही खंडोबाने मुरगाळलेले आहे म्हणे भाऊ.
ए, मुरगाळ्याला का पिळील्या?
मुरळ्या म्हणलं देवाच्या.
मुरळे आहे का?
हा, हे पण नाही समजलं?
बाई, हे काय नाही कळलं आम्हाला.
अहो, आम्हाला हे देवाला सोडलेलं आहे.
हा. भाऊ, हे काय म्हणून राहिले?
हे देवाला सोडलेलं आहे.
देवाला सोडलेलं आहे.
हा.
मग खरं सांग भाऊ.
हा.
ए, शांत बसाना, चेन वर वडना ड्युटीवाले ती स्वेटरची स्वेटरची
अरे असं म्हण ना.
स्वेटरची म्हणलो ना मग.
हा भाऊ.
बाई.
हा.
यांना देवाला सोडलेले.
भाऊ या माझ्या देवाला सोडलेलं आहे.
हा.
मग खरं सांग कृष्णा, यांना कधी कापायचं?
हा. अय.
आम्ही कशा बोकडे कापायला?
हा.
बाई, हे पण नाही कळलं आम्हाला.
अहो, आम्ही या देवाच्या देवदाशा.
तुम्ही या देवाच्या देवदाशा.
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 हे कळलं का नाही तुला?
नाही बाई.
नाही.
हे बी नाही कळलं आपल्याला.
बाई, हे बी नाही कळलं आम्हाला.
तुम्ही जर म्हणा तर देवाच्या देवदाशा बाई ग.
हा, देवाच्या देवदाशा.
देव का तुम्हाला दोघीला मंडपाला बाई फाशा.
नालायक का?
कुठून आणलं रे याला?
तुमचा वाघ गेला का नाही तो एखादा?
आमचा नको बाई वाघ आहे, अजून लय जागरण झालं नाही मला.
हे पण नाही समजलं? अहो, आम्ही ह्या देवाच्या गायका.
हा. हे देवाच्या गायका.
गायका.
तुम्ही देवाच्या गायका.
हा.
आमच्याकडे तसाचे बाई.
आमच्याकडे बी तसाच आहे बाई.
आमच्याकडे तसाचे.
कसा हो?
हा.
आमच्याकडे तसाचे.
कसा?
तुम्ही कोण आहे?
आम्ही देवाच्या गायका.
तुम्ही देवाच्या गायका.
हा.
आमच्या तसाचे देवाचा बैल का?
ए देवाचा बैल खा.
हे बैल खा, हे बकरी खा, हे म्हैस खा, आमच्याकडे बरेच आहेत.
हा? अय.
हा, मी बैल खा, ह्यो गाय, तुम्ही गाय खा, ह्यो पेडा खा, हे बकरी खा, काही बी आहे बाई.
अहो, तसं नाही.
हा.
अहो, आमच्या आई वडिलाच्या पोटी लेकरू बाळ जगत नव्हतं.
तुमचे आई वडील जगत नव्हते?
अरे आई वडिलाच्या पोटी लेकरू
हा. हा, आई वडिलाच्या पोटी लेकरू बाळ जगत नव्हतं.
आई वडिलाच्या पोटी लेकरू बाळ जगत नव्हतं.
हा.
काय होत होतं बाई?
झालं की मेलं, झालं की मेलं, झालं की मेलं.
अय.
झालं की मेलं, झालं की मेलं, मेलं तर मेलं तर मेलं, आमच्या का बापाचं गेलं.
अरे कवर
ए, नालायका.
झालं की मेलं.
एक दिवस ड्युटीवाल्याची आणि माझी भेट झाली.
हा, पुढे.
नको, ड्युटीवाले लहान.
दाजी नको.
ते कोपऱ्यात बसलेले बाबा आहे का, ते बाबा एक दिवस घरी आले.
बाबा आता लय लांब धरले बाई तो.
एक दिवस घरी आले आणि काय म्हणे, जेवारीचा देवले पावतो.
घरी आले. काय म्हणे? अय, जवारीतला, जवारीतला का बाजरीतला?
अहो, जेजुरीचा देवले पावतो म्हणे.
जेजुरीचा देवले पावतो म्हणे.
तिथं जाऊन नमस्कार करा.
नमस्कार.
मुलगा जर झाला तर वाघे म्हणून सोडत, आणि मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडत.
मुलगा जर झाला तर वाघ्या म्हणून सोडल, मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडल.
मग आम्ही झालो भाऊ.
मुलगा जर झाला तर वांग्यात सोडीन, आणि मुलगी जर झाली तर तिला खटका करणी.
हा. अय. अय मुलगी, अरे मुलगी.
अशी अशीच म्हणे.
मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडत.
हा, तुमच्या आई वडिलांनी नमस्कार केला बाई.
हा.
हे जेजुरीच्या खंडेराया.
हे जेजुरीच्या खंडेराया, आम्हाला जर पावलं तर खरा, ह्या लोकांना जर पावलं तर खोटा.
हा, आम्हाला जर पावलं तर खरा, या लोकांना जर पावलं तर खोटा.
जर मुलगा झाला तर वाघे म्हणून सोडत, आणि मुलगी जर झाली तर मुरळी म्हणून सोडत.
मुलगा जर झाला तर वाघे म्हणून सोडत. मग तुम्ही दोघी झाले का बाई?
आम्ही दोघी झालो भाऊ.
संगत झाले का मग?
नाही, गॅप आहे ना 2-3 वर्ष.
हो का बाई? तुम्हाला काय येतं का देवा देवाचं?
हा, येतं ना. तुम्हाला माहितीये का, आमचा घराणा संतांचा, संतांचा.
हा, तुमच्या घराणा, यांच्या घराणा सगळा संतांचा आहे.
हा असं का?
सगळा घराणा संतांचा.
बरोबर आहे.
आळंदीला होते काही दिवस.
आळंदीला होते का?
हा.
कशाला?
अय आहे.
गोळा करला. मग?
शिकायला होते.
शिकायला होय.
हरिपाठ.
माझे वडील संत.
तुमचे वडील तुमचे वडील बी संत.
संत. माझा भाऊ पण संत.
तुमचा भाऊ संत.
माझी आई संती.
तुमची आई तिच्या माग दोन तीन.
संती.
तिच्या मागं दोन तीन कशाला?
कशाला नाही राहत का?
असं पटकन बोलला काय?
तर दम काढीत नाही बाई.
हा, बरोबर आहे.
तो तोंड आणि ते.
असं माग राहत जाय म्हणतो त्यांच्या.
त्याच्या तोंडाचं काय करत तुला? का लग्न करते त्या संग?
अहो, ते टाळ पखवाजवाले नाही राहत का माग दोन तीन?
मग असं पटकन मला
बोलत जरा दम काढीत नाही पांढरे पान.
आता ते तर जाऊ द्या.
हा.
माझ्या घरचं जाऊ द्या.
हा.
अहो, मी पण आळंदीला 2 वर्ष होते.
कशाला?
पखात वाजाला.
आळंदीला होत्या बाई तुम्ही. हा.
गवळण शिकायला.
गवळाने शिकायला. गवळाने येते का तुम्हाला?
हा, येते ना.
म्हणून दाखवा ना मग.
लगेच म्हणायची.
हा, म्हणा ना.